हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. किराणा आणायचं सोपं आहे, परंतु तो व्यवस्थित ठेवणं हे काम खरोखर खूपच कठीण आहे. आणलेला किराणा दुसऱ्या दिवशी या इथं मी आता घरामध्ये म्हणजे ओतून घेतलेला आहे पिशव्यांमधून, पिशव्या रिकाम्या केल्या आणि ही जी रॅक आहे यामध्ये सर्व डबे आहेत आणि डब्यांमध्येच किराणा ठेवलेला असतो. आणि जो पहिलावाला किराणा आहे तो काढून घेतला, त्यानंतर डबे थोडेसे पुसून वगैरे घेतले. तुम्ही पाहू शकता धूळ देखील बऱ्यापैकी पडलेली आहे, कारण आपण हे डबे वगैरे आवरतानाच आपण क्लीन करतो. रेग्युलरली आपण डब्यांवरून हात फिरवून घेतो, परंतु कडप्पा वगैरे तेवढ्या क्लीन केल्या जात नाहीत. तर छान असे डबे पुसून घेतले. जो पहिलावाला किराणा होता तो देखील काढून घेतला, छान असा नवीन भरला आणि मस्त असा आणलेला भाजीपाला जो होता तो कालचा तो देखील स्वच्छ करून डब्यांमध्ये छान व्यवस्थित भरून ठेवलेला आहे. त्याचबरोबर फळं वगैरे ते देखील स्वच्छ करून ठेवलेले आहेत. आणि फ्रीजवरती ना म्हणजे मी रिकामच ठेवते, तसं म्हणतात ओझं वगैरे ठेवू नये, परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये ठेवलं जातं. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि मला स्वयंपाकाला लागायचं आहे. तोपर्यंत मी काल छान छान अशा डीमार्टमधून 2 वस्तू आणलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. किराणा घ्यायला गेली आणि मी काही घेतलं नाही असं होत नाही, परंतु जास्त एक्स्ट्राचा खर्च देखील करत नाही, कारण आपले आता गणपती बाप्पा येणार आहेत, त्याचबरोबर गोकुळाष्टमी आहे, तर श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, त्यामुळेच म्हटलं छान असा एक आपल्याला दिवा घ्यायचा आहे. आणि सध्या डीमार्टमध्ये खूप छान छान अशा वस्तू आलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता हा अगदी क्यूट असा मी दिवा घेतलेला आहे. जे वॅक्सचे दिवे राहतात तो याच्यामध्ये ठेवायचा आणि खूप छान असा तो चालणार आहे. तर आता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस याचा वापर मी करणार आहे. हे पूर्णपणे पितळ नाही आहे, परंतु त्याला तसं कोटिंग केलेलं आहे आणि खूप छान असं आहे. याची प्राईज आहे 149 रुपये. प्राईजच्या मानाने खरंच खूप सुंदर असं आहे. त्याचबरोबर मला खूप दिवसापासून ही स्टेनलेस स्टीलची कढाई घ्यायची होती, ट्रायप्लायची. तर बऱ्याच वेळेस मी ऑनलाईन देखील सर्च केलं, ॲड कार्ट करून ठेवलेली होती, परंतु प्राईज ऑनलाईन जास्त आहे आणि डीमार्टमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये याची व्हरायटी होती आणि खूप मस्त अशी होती याची. तशी तर मला ही कानावली पाहिजे होती, परंतु त्याला कान नाही आहेत, तर म्हटलं असू द्या. जास्त मोठी देखील नाही आणि छोटी देखील नाही, यापेक्षा मोठ्या देखील होत्या आणि छोट्या देखील होत्या, परंतु मीडियम साईजची मी घेतलेली आहे. ही जी कढाई आहे ती 699 रुपयांची आहे आणि अगदी हेवी अशी आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे. आणखीन मी तिचं उद्घाटन काही केलेलं नाही, छान असं काहीतरी गोड याच्यामध्ये बनवल, परंतु म्हटलं तुम्हाला हे दाखवावं. खूप सुंदर अशी कढाई आणि हा जो दिवा आहे तो मी घेतलेला आहे. म्हणजे अशा वस्तू मी घेत नाही शक्यतो, परंतु मला कढाई गरजेची होती आणि हा दिवा मला खूप जास्त आवडला म्हणून मी घेतलेला आहे. तर छान असा सर्व आता घरातली जी कामं आहेत ती आवरायला मला आज लेट झालं होतं, कारण मी थोडंसं बाहेर गेली होती.
तर आता मला स्वयंपाक बनवायचा आहे आणि आज आहे अंगारकी चतुर्थी, त्यामुळे उपवास वगैरे मी let सोडणार आहे. त्यामुळे म्हटलं थोडंसं लेटच आपला स्वयंपाक वगैरे बनवावं. आणि आज मला म्हणजे मी खिचडी वगैरे काहीच बनवली नाही, फक्त 2 केळी खाल्ल्यात आणि त्यावरती उपवास धरलेला आहे. तर असो, आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशीच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.